Shabd ani Shantata. लग्नाला 5 वर्ष झाली होती. आदित्य आणि सईचं आयुष्य एका ठरलेल्या लयीत चाललं होतं. सकाळी घाईघाईत होणारा नाश्ता, ऑफिसचे फोन आणि संध्याकाळी एकत्र चहा. पण या सगळ्यात कुठेतरी एक अंतर निर्माण झालं होतं. सईला वाटायचं की आदित्य आता बदललाय. तो पूर्वीसारखा तिच्याशी गप्पा मारत नाही, तिला वेळ देत नाही. एका शुक्रवारी संध्याकाळी सई खूप उत्साहात होती. तिने ठरवलं होतं की आज आपण बाहेर जेवायला जाऊया. तिने छान तयारी केली होती. पण आदित्य घरी आला तोच डोक्याला हात लावून. कामाचा प्रचंड ताण त्याच्या चेहऱ्यावर दिसत होता. सईने विचारलं, आदित्य, आज बाहेर जायचं होतं ना? मी तयार झाले. आदित्य सोफ्यावर बसत म्हणाला, सई प्लीज आज नको, खूप डोकं दुखतंय आणि उद्या एक महत्त्वाचं प्रेझेंटेशन आहे. सईचा चेहरा पडला. नेहमीचंच आहे तुझं हे. तुला माझ्या आनंदापेक्षा तुझं काम जास्त महत्त्वाचं वाटतं. तुला माझ्याशी बोलायलाही वेळ नसतो. आदित्य चिडून म्हणाला, मी हे सगळं कुणासाठी करतोय? आपल्या भविष्यासाठीच ना? तुला वाटतं मी फक्त मजा करतोय ऑफिसमध्ये. त्या रात्री घरात एक जड शांतता पसरली. दोघंही एकाच बेडवर होते, पण त्यांच्या मैलोनमैलाचं अंतर होतं. सईला वाटलं कदाचित त्याचं माझ्यावरचं प्रेम कमी झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी आदित्य लवकर उठून ऑफिसला निघून गेला. सईने रागात त्याच्याशी साधं बायसुद्धा केलं नाही. दुपारी घराची आवराआवर करताना सईला आदित्यच्या जुन्या डायरीमध्ये एक छोटं पाकीट सापडलं. कुतूहलापोटी तिने ते उघडलं. त्यात काही बिलं होती आणि एक चिठ्ठी. ती बिलं होती एका दागिन्यांच्या दुकानाची. सईला जे हवं होतं त्या सोन्याच्या अंगठीसाठी तो गेल्या 6 महिन्यांपासून पैसे वाचवत होता. आणि त्या चिठ्ठीवर लिहिलं होतं, सई, मला माहिती आहे मी सध्या तुला वेळ देऊ शकत नाहीये, पण तू माझ्या आयुष्यात आहेस म्हणूनच मी सगळं करू शकतोय. तुझी साथ हीच माझी ताकद आहे. लवकरच आपण त्या लाँग ट्रिपला जाऊ ज्याचं तू स्वप्न पाहिलं होतंस. थोडा धीर धर. सईच्या डोळ्यात पाणी आलं. तिला जाणवलं की आदित्यचं प्रेम शब्दात नव्हतं, तर त्याच्या कष्टात होतं. तो तिला सांगत नव्हता, पण तिच्या सुखासाठी तो स्वतःला झिजवत होता. त्या संध्याकाळी आदित्य थकून घरी आला. त्याला वाटलं पुन्हा तेच अबोला आणि भांडण होईल. पण दरवाजा उघडताच त्याला सईचा हसरा चेहरा दिसला. तिने त्याच्या हातातील बॅग घेतली आणि म्हणाली, आदित्य, हातपाय धुवून घे. मी तुझा आवडता आलं लसूण चहा केलाय. आदित्य आश्चर्याने तिच्याकडे बघत राहिला. रात्री जेवताना सईने त्याच्या हातात हात घेतला आणि म्हणाली, सॉरी, मला वाटलं तू बदललायस, पण मला समजलं की प्रेम फक्त I love you म्हणण्यात नसतं, तर एकमेकांना समजून घेण्यात असतं. आदित्य हसून म्हणाला, वेडी आहेस तू. तुला काय वाटलं मी विसरेन तुला? खऱ्या प्रेमात नेहमी शब्दांची गरज नसते, कधी कधी जोडीदाराची शांतता ही त्याच्या संघर्षाचा भाग असते. प्रेम म्हणजे फक्त एकमेकांकडे पाहणं नाही, तर एकाच दिशेने एकत्र पाहणं असतं.